ओम शांती. 10 जानेवारी 1988. या मुरलीचं नाव आहे मनन करण्याची विधी आणि मनन शक्ती वाढवण्याची युक्ती. आज रत्नागर बाप आपल्या अमूल्य रत्नांना भेटायला आले आहेत. एक एक ज्ञानरत्न पदमपेक्षाही मूल्यवान आहे. मनन करणे म्हणजे जीवनात समावणे, धारण करणे. ज्ञानरत्न फक्त बुद्धीमध्ये धारण केले, लक्षात ठेवले, तोंडाने वर्णन केले, पॉइंट खूप चांगली आहे, तर थोड्या वेळासाठी नशा राहतो. पण जीवनात प्रत्येक कर्मात हे ज्ञानरत्न आणायचे आहेत. कारण ज्ञान रत्न आहे, ज्ञान प्रकाश आहे, ज्ञान शक्ती आहे, ज्ञान शिक्षण आहे, ज्ञान लढाईचे श्रेष्ठ सहज शस्त्र आहे. हे ज्ञानाचे मूल्य आहे. ज्ञानाची किंमत समजणे म्हणजे कार्यात लावणे. जितके कार्यात लावाल तितकी शक्तीचा अनुभव होईल. जसे जसे शस्त्र वेळेवर उपयोगात आणले नाही तर ते शस्त्र खराब होते. ज्ञानरत्न सगळ्यांच्या जवळ आहेत, कारण अधिकारी आहेत. पण भरपूर होण्यात नंबरवार होतात, कारण मननशक्तीची कमी. मननशक्ती व याच्या खजिन्याचा, आपल्या खजिन्याचा अनुभव करण्याचा आधार आहे. जसे जेवण पचल्यावर त्याचे रूपांतर रक्तात होते, तसेच मननशक्तीने बापाचा खजिना, तो माझा खजिना आहे, हा आपला अधिकार, आपला खजिना अनुभव होतो. बाप दादा म्हणतात, अपनी घोट तो नशा चढे. म्हणजे बापाच्या खजिन्याला मननशक्तीने कार्यात लावून प्राप्तीची अनुभूती करणे, मग नशा चढेल. नेहमी नशा राहण्यासाठी सागराच्या तळाशी जाऊन अंतर्मुखी बनून प्रत्येक ज्ञानरत्नाच्या रहस्य जाणून घ्यायचे आहे.
प्रत्येक पॉइंटचे रहस्य काय आहे, पॉइंटला कोणत्या वेळी कोणत्या विधीने कार्यात लावायचे आहे आणि प्रत्येक पॉइंटला अन्य आत्म्याच्यासाठी सेवेमध्ये कसे आणायचे आहे, या चारही गोष्टींवर मनन करा. सोबतच व्यवहारातही त्याचा पूर्ण उपयोग करा. नशेची अनुभूती करा. एक एक ज्ञानरत्न अति अमूल्य आहे. ज्ञानरत्नाच्या ज्ञानाच्या शक्तीपुढे परिस्थिती वा विघ्न थांबू शकत नाही. विजय होत नसेल तर समजून घ्या, उपयोगात आणण्याची पद्धत माहीत नाही. दुसरी गोष्ट, मननशक्तीचा अभ्यास नेहमी न केल्यामुळे अचानक कामात लावण्याचा प्रयत्न करता, म्हणून धोका खातात. निष्काळजीपणाने वागाल. ज्ञान तर बुद्धीत आहेच असे वाटायला लागते. रोज मुरलीतील एखाद्या विशेष पॉइंट घेऊन वरील चारही प्रकारांनी अभ्यास करा. आणखी आणखी खोलात जाऊन प्रत्येक पॉइंटचे स्पष्टीकरण करा, विस्तार करा. मग खूप मजा येईल. बुद्धीची शक्ती जेव्हा व्यर्थकडे जाते, म्हणजे व्यर्थ संकल्प चालतात, कधी साधारण संकल्प चालतात, यामुळे बीजरूप स्थिती म्हणजे शक्तिशाली याद राहत नाही. कर्म केले पण कर्म आणि योग सोबत सोबत नसते. कर्म करता बनले पण कर्मयोगी नाही बनले. कर्म करत असतानाही मनाला मननशक्ती किंवा मगन स्थितीची शक्ती दोन्हीमधून एक स्थिती नेहमी राहिली पाहिजे. ह्या दोन्ही स्थिती शक्तिशाली सेवा करण्याचा आधार आहे. मनन करण्याचा अभ्यास असेल तर वेळेवर जी स्थिती बनवायची असेल ती बनवू शकाल. ज्या वेळेस जी अनुभूती करायची असेल, मग ती बीजरूप स्थिती असो की फरिश्ते रूपची स्थिती असो, ती करू शकाल. वेळ कमी आहे आणि प्राप्ती जास्त करायची आहे. तीव्र पुरुषार्थी कधी थांबत नाहीत, उडतात. एकमेकांना मदत करून तीव्र पुरुषार्थी बनवत चला. ओम शांती.